चला, पंच बसायला लागले. <laughs> पंचाही फुगडी घालायची सुरुवात केलेली आहे. अजून या पावसाचा आनंद आपल्याला लुटायचा आहे, संध्याकाळ व्हायची आहे. सिल्क आपल्याच मात्र तरबेज आहेत. हा टॉस उडवलेला, नाणेफेक उडवलेला आहे. कोण झाला? बंदरी, बंदरी विजय. 2 आणि 3 अशी लढाई आहे याच्यात. 2 नारळ आहेत prathmesh naik आणि vishal bandri यांचे 3 नारळ आहेत. हा मधला सेकंड राऊंडचा. वा, सुंदर जोरकस पहार बंद्री यांचा. उचल बांगडी याला म्हटले जातं, तशा पद्धतीने फटके पडतायत. वा सुंदर, आभार, आनंद लुटतायत या पावसाच्या वरुण राजाच्या अवर्षणाने. हा आनंद द्विगुणित चाललेला या ठिकाणी. हा प्रथमेशचा नारळ बाद झाला. शेवटचा प्रथमेशचा नारळ घेऊन उतरलेले आहेत लढाई द्यायला. अशा रीतीने दुसरा सुद्धा नारळ बाद झाला. 3 नारळ घेऊन चला बी गटातला पहिला सेकंड राऊंडचा सामना शैलेश नाईक वर्सेस भावार्थ.